मी म्हणतो थ्री म्हणजे आपल्या पाठीमागे असणारी शहर देखील नाशिक संभाजी असेल संभाजीनगर हो असेल अशा प्रकारची अनेक शहर ही आपल्यापेक्षा पुढे गेली आहेत एकमेव कारण म्हणजे हद्दवाड आणि हद्दवाडीचा विषय असा आहे की ही नैसर्गिक प्रक्रिया असताना देखील अशा पद्धतीने जर विरोध होत असेल तर त्यांनी पुन्हा एकदा स्वतःला प्रश्न विचारायचा आहे की आपल्याला त्या जिल्ह्याला विकासापर्यंत घेऊन जायचं की नाही आपल्या सर्वांना माहित आहे की गेले अनेक दिवस या शहराची हद्दवाड व्हावी आपली भूमिका आहे यामध्ये मग स्पष्ट मत आपलं असं आहे की या ठिकाणी शहराची हद्दवाढ होणं गरजेचं आहे मला वाटते हीच आमची भूमिका संपूर्ण पत्रकार बांधवांना देखील मान्य असेल विविध वर्तमानपत्रांना देखील मान्य असेल इलेक्ट्रॉनिक मीडियाला मान्य असेल कारण हद्दवाढ ही नैसर्गिक प्रक्रिया आहे तर म्हणजे आपण म्हणत होतो की बहात्तर पासून शहराची हद्दवाढ झाली नाही पण ऍक्च्युली बेचाळीस साली दोन बेचाळीस साली महानगरपालिकेच्या पूर्वी जी नगरपंचायत या ठिकाणी नगरपालिका झाली बेचाळीस साली जी हद, शहराची हद्द होती तीच आज पण आहे म्हणजे गेली अनेक वर्ष ऐंशी वर्षाच्या वरती झालं आसपास ही हद्दवाढ शहराची झालेली नाही आणि हद्दवाढ व्हावी याचं कारण काय आहे हद्दवाढीमुळं पुन्हा जागा जास्त मिळाल्यामुळे व्यवसाय वाढतो विविध दळणवळणाचा विषय असेल विविध उद्योगधंदे असतील या सर्व गोष्टींच्या माध्यमातून मग जिल्ह्याचा आणि शहराचा विकास होत असतो व्यापार वगैरे या दृष्टीनं म्हणजे हद्दवाढ ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे शहराची गेले काही दिवस आपल्याला माहित आहे राजकीय काय असेल तर त्यांच्या म्हणण्याला आम्ही कोणतीही भीक घालणार नाही कारण असंच गेल्या चाळीस पन्नास वर्षांमध्ये शहराचं वाटोळ करण्याचं पाप त्या के काँग्रेसने केलेलं आहे आणि त्यामुळे राजकीय असं न मानता ग्रामीण भागातील नागरिकांच्या मध्ये जर काही संभ्रम असेल तर त्यांच्याविषयी गैरसमज असेल तर तो दूर करण्याची आमची निश्चितपणे जबाबदारी आहे आणि हद्दवाड झाल्यानंतर जो भाग मध्ये येणार आहे याचा पूर्णता विकास करण्याची जबाबदारी देखील आपली सर्वांची आहे किंवा होणाऱ्या महापालिकेची आहे हदवाडीनंतरच्या आपल्याला माहित आहे की शहराच्या हद्दवाडीनंतर पुणे असेल ठाणे असेल मी म्हणतो क्लिअर थ्री म्हणजे आपल्या पाठीमा असणारी शहर देखील नाशिक असेल संभाजीनगर असेल अशा प्रकारचे अनेक शहर ही आपल्यापेक्षा पुढे गेलेली आहेत याचं एकमेव कारण म्हणजे हद्दवाड ठाणे आणि पुणे तर म्हणजे आता देशातील नवीन मी म्हणतो जगातल्या काही प्रमुख शहरांपैकी पुणे वगैरे शहर आहेत आणि याचं प्रमुख कारण म्हणजे सत्तावीस वेळा पुण्याची हद्दवाड झालेली आहे गेल्या आमच्या राज्य नियोजन मंडळाच्या वार्षिक सभेमध्ये या सभेमध्ये राज्याच्या बजेटचं धोरण ठरत असतं की मुळात छत्तीस जिल्ह्यांना डीपीसीला किती निधी द्यायचा हे यामध्ये ठरत असतं त्याचे प्रमुख आपले अर्थमंत्री असतात कार्याध्यक्ष म्हणून मी त्या बैठकीला नेहमी ने उपस्थित असतो त्या बैठकीला मी आपल्या आयुक्तांना बोललो होतो की महानगरपालिकेची इमारत याविषयी आपण थोडा निधी मागणं गरजेचं आणि ही इमारत आता त्या ठिकाणी वयस्कर वरती जाऊ पण शकत नाहीत आपली ती प्रॉपर्टी हेरिटेज प्रॉपर्टी आहे त्याविषयी आपल्याला प्रेम आहेच पण याला पॅरलेख आपली इमारत उभी करणं गरजेचं आहे आणि ही बाब झिडकारून लावून अजितदाव स्पष्ट सांगितलं जे आपल्या अर्थमंत्री आहेत जे आमचे अर्थमंत्री आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलं की पहिला हद्दवाड करा आणि मग माझ्या पैसे मागाले म्हणजे या हद्दवाडीविषयी जो काही या आपल्या ग्रामीण भागातील लोकांमध्ये आकस आहे त्याविषयी जर बाहेर जर आपण पाहिलं तर म्हणजे एक एक प्रकारे बाहेरच्या लोकांना असं वाटतं की हद्दवाड होऊ करत आम्ही करत असून का करत नाहीत म्हणजे स्वतःचा विकास यांना नको आहे काय अशा पद्धतीची भूमिका आज राज्यस्तरीय नेत्यांची झालेली आहे सन्मान्य मुख्यमंत्र्यांना मी चोवीस एप्रिलला राज्य आमची मित्राच्या नियामक मंडळाच्या वार्षिक बैठकीमध्ये मी विचार ना केली की साहेब आपल्याला हातदवाड करणं गरजेचं आहे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मी हद्दवाडीच्या बाजूने आहे कधी हद्दवाड करावी एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे युदी युडी खाता आहे त्यांनी देखील सव्वीस एप्रिलला एक बैठक आयोजित केली त्यामध्ये ते स्वतः होते त्याचबरोबर दोन्ही नगरविकासचे सचिव होते आपले अधिकारी सर्व होते त्यावेळेला देखील हाच निर्णय झाला की हद्दवड करणं हे आता काळाची गरज आहे आणि असं होत असताना हद्दवाढ करणार म्हणल्यावर ग्रामीण भागातून त्याकडं त्यावर बहिष्कार टाकला जातो हे अत्यंत चुकीचं आहे माझ्या बाबतीत देखील अनेकांनी काही चुकीचं मत मांडलं राजेश क्षीरसागर हे स्वार्थी आहेत असं कोणीतरी म्हटलं पण मी त्यांना या ठिकाणी कुठलंही माझा इगो न ठेवता त्यांना विरोध न करता एवढंच आवाहन करतो की तुमचा हक्क आहे हो या नाही म्हणण्याचा पण दुसऱ्यावर तुम्ही अशा पद्धतीचा आरोप करणं कितपत योग्य आहे हद्दवाड व्हा व्हा ही माझी स्वार्थी भूमिका नसून निस्वार्थी भूमिका आहे माझी ही भूमिका आहे की संपूर्ण जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे त्या भागाचा विकास झाला पाहिजे पण राजकीय हेतूने जर कोणीतरी सांगतोय म्हणून जर कोणतं पोपटासारखं बोलत असेल तर त्याला दे उत्तर देऊ देखील मला काही मी योग्य मानत नाही पण आज देखील माझी भूमिका अशी आहे की कोणतंही त्यांच्याबरोबर एकही वक्तव्य मला करायचं नाही आहे ग्रामीण भागातील नागरिक आपले आहेत त्यांना आपण सामावून आहे आणि हद्दवाडीचा विषय असा आहे की ही नैसर्गिक प्रक्रिया असताना देखील अशा पद्धतीने जर विरोध होत असेल तर त्यांनी पुन्हा एकदा स्वतःला प्रश्न विचारायचा आहे की आपल्याला त्या जिल्ह्याला विकासापर्यंत घेऊन जायचं की नाही कारण गेल्या पन्नास वर्षामध्ये मी तुम्हाला सांगतो मी अभिमानानं सांगतो मी गेल्या काही दिवसापूर्वी कर, कर, कन्व्हेन्शन सेंटर मंजूर करून घेतलं अंबाबाई तीर्थक्षेत्र विकासाचा विकास होतोय सन्मान्य स्वर्गीय चंद्रकांत अण्णांनी जे शॉमिलचा विषय सातत्यानं त्यांच्या विचार होता तुम्ही संजय सावकरला सांगून त्यामिनमध्ये विषय आणला तर शाहू मी देखील आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी स्मारक वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्या करतोय केशवराव भोसले नाट्यगृहाचं जयतग्रस्त जय झाला ते एका दिवसात मुख्यमंत्र्यांना बोलून त्या ठिकाणी पंचवीस कोटी द्या मी हे अर्थात ते त्यांचं मोठेपणा आहे या सगळ्या गोष्टी करत असताना रंकाळा बदलतोय या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी असं म्हणणं देखील चुकीचं आहे की कोल्हापूर शहराचा पण पहिला विकास करा मित्र असं म्हणून कोल्हापूर शहरावर ह्या ज्या काही भागाचा लोड आहे सगळ्या सुविधा आपल्या आहेत शाळेत ह्याचा अर्थ त्यांचा तो हक्क आहे मला त्या बाबतीत काहीच बोलायचं नाही पण सगळे शाळेमध्ये येणारी मुलं असतील तिथले सरकारी कार्यालय असतील अनेक सोयीसुविधा पाणी असेल लाईट असेल या त्या बऱ्याच गोष्टी ही जी काही सात आठ गावं आहेत आज आपण पहिल्या टप्प्याची सात आठ गावाची हद्दवाड करावी आमची भूमिका आहे कारण हे टप्प्याटप्प्यानच करणं गरजेचं आहे याला कोणाला विरोध करून विरोध करून हे काही करायचं नाही आहे पण हे जे आपण आज आठ गाव जी धरलेली आहेत मी सांगेन आपल्याला पुढं कोणती गाव आहेत किंवा आपल्याला पत्र मिळालं असेल तर यामध्ये आता शहराला एक, शहराशी एकूप झालेली गाव आहेत सगळ्या सोयी सुविधा आपण त्यांना देतोय आणि त्याने देखील आज विश्वास ठेवणं गरजेचं आहे ह्या सोयी सुविधा देत असताना महानगरपालिकेनं किंवा शहराला असं म्हटलंय का की तुम्ही आमच्या सुविधा का घेता असं आपण म्हणू नाही शकत पण चुकीच्या भूमिकेतून जे काही विरोध होतोय त्यामुळे जिल्ह्याचा विकास विकास होत नाही जिल्हा विकासापासून खुंटतोय हे देखील त्यांनी या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे मी प्रामुख मुख्यमंत्र्यांची बैठक झाली आणि मुख्यमंत्र्यांनी नियोजनचे सचिव आपले युडीचे सचिव गोविंदराज यांच्याशी चर्चा केली साधारणतः एकूण राज्यामध्ये एकशे वीस प्रस्ताव हद्दवाडीचे म्हणजे नगरपालिकांचे असतील महानगरपालिकेचे असतील आणि विविध माध्यमातून असतील हे प्रस्ताव प्रलंबित आहेत आणि असं असताना त्यांनी त्यांच्यावर चर्चा केल्या असताना याची प्रक्रिया सुरू करा असे आदेश दिलेले आहेत हद्दवाडीचे मी अजूनही आपल्याला सांगतो यामध्ये आपला कुठलाही इगो नाही आहे आपल्याला ग्रामीण भागातील नागरिकांना बरोबरच घेऊन जायचं आहे त्यांच्या सेवा त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत बघा मध्ये एकदा आमची अशी बैठक झाली की आमच्यावर आरोप केला जातो की यांना त्या ठिकाणी आरक्षण टाकायचे आहेत यांना त्या ठिकाणी आमच्या जमिनी घ्यायची आहेत पण एवढीचा नियम जो आहे अर्बन डेव्हलपमेंट असेल ग्रामीण भागाचा जो जो काही या आरक्षणाचा नियम आहे एखादी वस्ती समजा एक दहा हजारची वस्ती एका ठिकाणी आहे तर त्या दहा हजारच्या वस्तीला त्या ठिकाणी ज्या एम्युनिटीज लागणार आहेत मी प्रमुख मुद्दा आपल्याला सांगतोय कारण सातत्याने आपल्यावर असा आरोप केला जातोय की आम्हाला यावरती आरक्षण टाकायचे हे अत्यंत चुकीचा मुद्दा आहे हा एक सरकारचा सर्क, नियम आहे हा आपला कायदा असं सांगतोय की त्या ठिकाणी तेवढ्या प्रकारचं आरक्षण असलंच पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हणजे तो काय आम्ही टाकणार असा काय विषय नाही आहे त्या ठिकाणी तेवढं आरक्षण असलंच पाहिजे त्या सुविधा असल्याच पाहिजेत त्यामुळे हद्दवाडीच्या आत जरी आले का तो आता उद्या प्राधिकरण आपण नव्यानं करतोय प्राधिकरण एक वेगळं बलकडी आणण्याचा आपण प्रयत्न करतोय पुढच्या काळामध्ये त्यावेळेस असा की त्या ठिकाणी ती आरक्षण पडणारच आहे त्याचा काय आमचा संबंध नाही कुणाचा संबंध नसतो शाळा ही मुलांसाठीच आहे त्या भागातल्या नागरिकांसाठी आहे ग्राउंड त्यांच्यासाठीच आहे आणखीन काही अम्युनिटी असतील ग्राउंड असतील सार्वजनिक हॉल असतील हे सगळं ती गरज त्या त्या भागातली गरज आहे त्यामुळे आपले हद्दवाडीमध्ये आले किंवा नाही आले पण या काही गोष्टी टळतात असं नाहीये तो डीपी करताना ते ठरत असतं आणि त्यामुळे हा मुद्दा अत्यंत चुकीचा आहे आणि त्याने असं बिलकुल म्हणू नये की शहराचा विकास झालेला आहे निश्चितपणे मी आपल्याला अभिमानानं सांगतो गेल्या काही दिवसामध्ये शहर विकासापर्यंत पोहोचलेला आहे की आपली जी काही शहरालगतची असणारी जी गाव आहेत नदीच्या आतली आणि हायवेच्या आतली यामध्ये प्रामुख्यानं उचगाव सर्नमुटवाडी मोरेवाडी पाचगाव कळंबा ठाणे नवे बालिंगा नवेपाडे आणि पीरवाडी अशी आठ गावं आहेत यामध्ये या ह्या अद्दवाडीमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये घ्यावी अशा पद्धतीचं एकमत आपलं झालेलं आहे याची प्रोसेस सुरू करण्याविषयी सन्मान्य आयुक्तांना वरून सूचना आलेल्या आहेत मी हे जर पत्र दिल्यानंतर आयुक्त हे पत्र या पत्राची कॉपी किंवा याचा प्रस्ताव हा जिल्हा परिषद शिवनच्याकडे दाखल करतील ते या आठ गावांना नोटीस देतील ठराव करण्याविषयी ठराव पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक असू दे अथवा नकारात्मक असू दे हा ठराव आपण हे करून प्रस्ताव पूर्ण महापालिकेकडून महापालिकेकडून शासनाला पाठवला जाईल आणि मला असं वाटतंय की परत एकदा की यामध्ये टाकाला जाऊन मोगा ला पोहायची काही गरज नाही हद्दवार ही गरज आहे काळाची गरज आहे आणि आठ गावांची हद्द वाढवण्यासाठी आमचा अजूनही प्रयत्न आहे सर्वच प्रमुख नेत्यांचं यासाठी मला सहकार्य लाभलेलं आहे आणि हद्दवाड ही काळाची गरज ओळखून सर्व नेत्यांनी याला मान्यता दिलेली आहे आणि मग असं असताना या काही आठ गावातली लोक जी आहेत त्यांना मी नम्रपणे विनंती करतो की यामध्ये कुठलाही आमचा स्वार्थ नाही आहे आम्ही निस्वार्थीपणे काम करत आहोत आणि या जिल्ह्यासह आपल्या त्या ग्रामीण भागाचा देखील विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत तुम्ही पन्नास वर्षामध्ये आमच्या विरोधकांना बघितलेलं आहे या पाच दोन चार वर्षामध्ये आम्हाला बघितलेलं आहे पन्नास वर्षात जे काम झालेलं होतं ते आम्ही पाच वर्षामध्ये करून दाखवलेलं आहे आणि त्यामुळे आता आमच्यावर विश्वास एकदा ठेवून बघा निश्चितपणे या ठिकाणी हद्दवारच्या या भूमिकेमध्ये आमची हद्दवारीसाठी भूमिका आहे आणि पुढच्या काळामध्ये हद्दवार कधी होईल हे सांगता येत नाही लवकरच होईल एवढं मी आपल्याला सांगतो आणि साधारणतः निवडणूक आयुक्तांच्या बरोबर या संदर्भात चर्चा करण्याविषयी दोन्ही सचिवांना सूचना दिलेल्या आहेत गोविंदराज आणि असीम कुमार गुप्ता हे दोघे जण निवडणूक आयुक्त आयुक्तांशी आयु, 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 चर्चा करतायत मग निवडणुकीच्या अगोदर करायची त्या निवडणुकीच्या नंतर करायची पण हद्दवार आता आटळ आहे हद्दवाडी होणार याची मला खात्री आहे निवडणुकीपूर्वी जर निवडणूक आयुक्तांनी दर हद्दवार करण्यास परवानगी दिली कारण सर्वोच्च न्यायालयाचं असं म्हणणं होतं की पहिला निवडणुका घ्याव्या पण हद्दवार हा दुसराच विषय आहे ज्या वेळेला निवडणूक टप्प्यात झाली असताना किंवा ज्या आपल्याला माहिती आहे सहा महिन्यापूर्वी निवडणूक घेतली घेणं गरजेचं आहे ती सहा महिन्यात नाही झाली तर त्यावेळेला आपण म्हणजे त्या सहा महिन्यात आपण करू शकत नाही पण आता हा सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये असा कुठला मुद्दा नाही आहे की हद्दवाड करू नका आणि त्यामुळं आयुक्त निवडणूक आयुक्तांशी बोलल्यानंतर या ठिकाणी हद्दवाड होईल अथवा निवडणुकीनंतर होईल जर निवडणुकीच्या आता प्रोसेस होईल नोटिफिकेशन निघाल एवढं मला माहित आहे